देशी बनावटीचे पिस्तोल बाळगून दहशत माजवणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार अखेर जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 आणि अंबड पोलीस ठाण्याची संयुक्त कारवाई. नाशिक शहरातील गुन्हेगारीवर वचक ठेवत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 आणि अंबड पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकानं देशी बनावटीचे दोन पिस्तोल आणि एक जिवंत काडतूस बेकायदेशीरपणे बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रिन्स चित्रसेन सिंग यास शिताफीनं अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या निर्देशांनुसार अवैध शस्त्र बाळगणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या शोधासाठी कारवाईचा सपाटा लावण्यात आला होता. या संदर्भात पोलीस उपआयुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की प्रिन्स सिंग हा महात्मा नगर येथील एका हॉटेलमध्ये थांबलेला असून त्याच्याकडे अवैध शस्त्र असल्याची खात्रीशीर माहिती आहे. त्या अनुषंगानं तयार केलेल्या पथकाने सदर हॉटेलवर अचानक धाड टाकत आरोपीस रंगेहात अटक केली. त्याच्या अंगझडतीत 60,500 रुपये किमतीचे दोन देशी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. प्रिन्स सिंग याच्यावर यापूर्वी पंचवटी, नाशिक रोड आणि त्र्यंबक पोलीस ठाण्यात गंभीर गुन्ह्यांचे विविध प्रकरणे दाखल आहेत, ज्यात हत्या, शस्त्र बाळगणे, सरकारी कामात अडथळा अशा कलमांचा समावेश आहे. सध्या त्याच्यावर गंगापूर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा आणि महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये नवीन गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही उल्लेखनीय कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 आणि अंबड पोलिसांच्या एकत्रित प्रयत्नातून पार पडली आहे. अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर नाशिक पोलिसांचा चाप, गुन्हेगारीचा पाया खच्ची करण्यासाठी कारवाई पुढेही सुरूच राहणार.